नमस्कार आज बोलते या कवितांमध्ये एक मराठी कविता सादर करते कवितेचं शीर्षक आहे मी गेल्यावर पती पत्नींचं एक नातं त्यातलं अवखळपणा आणि त्यामधले राग रुसवे हे जे आहे ते डिनोट करणारी ही कविता आहे ऐकूयात मी आहे तर मला खूप नावं ठेवत राहशील मी आहे तर मला खूप नावं ठेवत राहाशील मी गेल्यावर मात्र कदाचित माझं भरभरून कौतुक करशील मी गेल्यावर मात्र कदाचित माझ भरभरून कौतुक भर करशील मी आहे तर सारखं मला विसरत राहतोच मोबाईल मुळे मी आहे तर सारखं मला विसरत राहतोच मोबाईल मुळे मी गेल्यावर मात्र कदाचित सारखी माझी आठवण काढशील मी गेल्यावर मात्र कदाचित सारखी माझी आठवण काढशील मी आहे तर मला चूक ठरवतो सतत मी आहे तर मला चूक ठरवतो सतत मी गेल्यावर तुला पटेल कदाचित मीही कधीतरी बरोबर होते मी गेल्यावर तुला पटेल कदाचित मीही कधीतरी बरोबर होते मी आहे तर ढिक भर पदार्थ तसेच ठेवशील ताटात मी आहे तर ढिक भर पदार्थ तसेच ठेवशील ताटात मी गेल्यावर कदाचित माझा निगुतीपणा कळेल तुला मी गेल्यावर कदाचित माझा निगुतीपणा कळेल तुला मी आहे तर नुसता वाद घालत राहशील माझ्याशी मी आहे तर नुसता वाद घरत राहशील माझ्याशी मी गेल्यावर लक्षात येईल संवाद साधायचा तो राहूनच गेला मी गेल्यावर लक्षात येईल संवाद साधायचा तर राहूनच गेला मी आहे तर बोलतोस मापून अगदी मी आहे तर बोलतोस तोलून मापून अगदी मी गेल्या म्हणशील बोल लाग जरा माझ्याशी मी गेल्यावर म्हणशील बोल लाग जरा माझ्याशी मी आहे तर पाहतही नाहीस माझ्याकडं मी आहे तर पाहतही नाहीच माझ्याकडं मी गेल्या फोटो घेऊन सारखा पाहत बसशील रडत रडत मी गेल्यावर फोटो घेऊन साखा पाहत राशील रडत रडत मी आहे तर अश्रू येणार अडकी म्हणशील मला मी आहे तर अश्रू येणार अडकी म्हणशील मला मी गेल्यावर कदाचित तू सतत अश्रू ओघळत राहशील माझ्यासाठी मी गेल्यावर कदाचित सतत अश्रू ओघळत राहशील माझ्यासाठी मी आहे तर कदा कदाचित माझे मोलही नाही कळणार तुला मी आहे तर कदाचित माझे मोलही नाही कळणार तुला मी गेल्यावर कदाचित तुला सारखी जाणीव होईल मी तर अनमोल होते मी गेल्यावर कदाचित सारखी तुला जाणीव होईल मी तर अनमोल होते मी गेल्यावर असं छान वागणारच आहेस ना रे तू मी गेल्यावर असं छान वागणारच आहेस ना रे तू मग मी आहे तोवरच छान असं ना कशाला वाट पाहतोस मी तुला सोडून जाण्याची कशाला वाट पाहतोस मी तुला सोडून जाण्याची तर नक्कीच असे आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला सोडून जाण्याआधीच त्यांचे महत्व जाणून घ्या त्यांचं त्यांची संवाद साधा आणि त्यांना नक्कीच जपा हे या कवितेतनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे अशात संवाद साधणाऱ्या कविता बोलक्या कविताबद्दल पुन्हा एकपर्यंत बाय थँक्यू